वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य बिघडले, पेशंटच बघतात तब्बल डॉक्टरांची वाट. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील आरोग्य कर्मचारी वेळेवर कोणीच हजर राहत नाही. डॉक्टर भांबरे यांची आज ड्युटी होती, परंतु डॉक्टरही वेळेत हजर नव्हते. यांचं प्रत्यक्ष चित्रीकरण पत्रकार प्रभाकर आडगाळे यांनी कॅमेऱ्यात कैद केलंय. पेशंटची गर्दीच्या मानाने ड्युटीवर हजर फक्त एकच कर्मचारी होते आणि ते देखील नऊ वाजून दहा मिनिटांनी आल्या होत्या. कृपया वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची लक्ष घालण्याची नितांत गरज आहे. तरी यांच्यावर अंकुश तहसील ऑफिसर यांनी घ्यावे, सीओ साहेबांनी यांच्यावर वचक ठेवले पाहिजे, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. प्राथमिक आरोग्य कर्मचाऱ्यांचे आरोग्य बिघडले आहे. वेळेवर हजर होणे प्रत्येकाचे प्रथम कर्तव्य असून त्याचे भान ठेवले पाहिजे. कडक उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सकाळी लवकर पेशंट तब्येत दाखवण्यासाठी येत असतात, तरी आपण वेळेवर हजर राहणे गरजेचे आहे. तरी कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवणे हे वरिष्ठांचं कर्तव्य आहे. जर यापुढे अशी परिस्थिती असेल तर गावकरी ठरवतील काय होईल ते. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.